बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सिन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदेव लोंढे यांचे चिरंजीव सागर यांच्यावर दुपारी पावणे दोनच्या सुमारास अज्ञात तिघा हल्लेखोरांनी चाकूने हल्ला करत गोळीबार केला. वावी वेस भागातील लोंढे यांच्या दोस्ती ट्रेडर्स या दुकानात हल्ल्याची घटना घडली. दुकानातील इतर कर्मचारी यांना जेवणाकरिता घरी पाठवल्याने सागर दुकानात एकटा होता. हीच संधी साधत चौघा हल्लेखोरांपैकी तिघांनी चाकूने हल्ला तर एकाने सागर याच्या दिशेने पिस्टलमधून दोन राऊंड फायर केल्याची देखील माहिती मिळत आहे. दुकानातील बुलेटची तोडफोड देखील केली. सागर हा जखमी झालेला असून सिन्नरमधील खासगी रुग्णालयात प्राथमिक औषधोपचारानंतर त्याला नाशिक येथे पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आले. दरम्यान घटनेनंतर हल्लेखोरांनी कारमधून नाशिक पुणे महामार्गाने नांदूर शिंगोटेच्या दिशेने पलायन केले. मात्र पोलिसांनी नांदूर शिंगोटे बायपासवर नाकाबंदी केलेली असल्याने भंबेरी उडालेल्या हल्लेखोरांची कार निमोण रस्त्याजवळ दुभाजकाला धडकली. त्यानंतर हल्लेखोरांनी हुंडाई कार क्रमांक एम ए शून्य तीन सी एस बेचाळीस बारा असा आहे तशीच सोडून पलायन केले. वावी पोलिसांनी कार ताब्यात घेतली आहे. निवडणुकीच्या काळात विजय मिरवणुकीत सागर व नाशिकमधील सिडको परिसरातील काही युवकांसोबत बाचाबाची होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाल्याचा राग मनी धरून हा हल्ला झाल्याचे बोलले जात आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनीही घटनास्थळी धाव घेतली. तसेच तज्ज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले आहे. हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून सिन्नर पोलीस पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेची कसून चौकशी करत आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथक देखील घटनेबाबत पुढील तपास करत आहे. एस एन न्यूजसाठी सुजल शितोळेसह यश धनगर.